shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर शहरातून एक मानवतेला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली आहे. नगर शहरातील एका उपनगरात राहणाऱ्या विवाहित महिलेवर जबरदस्तीने अत्याचार करण्यात आला. धक्कादायक बाब म्हणजे या अत्याचाराचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करून पतीच्या इंस्टाग्राम आयडीवर पाठविण्यात आले. या घटनेने शहरात खळबळ उडाली आहे. या पीडितेने पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात संगमनेर तालुक्यातील तरुणाविरुद्ध बुधवारी गुन्हा दाखल करण्यात आला. येण्या जाण्याच्या कारणावरून व्यावसायिकाला मारहाण करण्यात आल्याची घटना वारुळाचा मारुतीजवळ नालेगाव येथे घडली. दादूभाई कासम शेख असे मारहाण झालेल्या व्यावसायिकाचं नाव आहे. त्याने तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून दोन महिलांविरोधात अदाखल पात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. हिंदू धर्मामध्ये गोमातेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गोमातेच्या संरक्षणासाठी गोरक्षक जीवावर बेतून काम करत असतात. गोरक्षकांवर हल्ले होण्याचे अनेक प्रकार समोर आले आहेत. प्रशासन जाणीवपूर्वक गोरक्षकांना टार्गेट करत आहे. शहर शिवसेना ठाकरे पक्ष हे खपवून घेणार नाही. आम्ही गोरक्षकांच्या पाठीशी ते करत असलेल्या धर्मकार्यासाठी खंबीरपणे उभे आहोत, असे प्रतिपादन शहर प्रमुख किरण काळे यांनी केलंय. बुऱ्हाणनगर ग्रामपंचायत कार्यालयासमोर शववाहिका झाडून घेण्यासाठी गेलेल्या तरुणीला शिवीगाळ करत मारहाण केल्याची घटना मंगळवारी सकाळी 11:30 वाजता घडली आहे. अमोल बबन उमाप असे मारहाण झालेल्या तरुणाचं नाव आहे. त्याने दिलेल्या फिर्यादवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात बुधवारी गुन्हा दाखल करण्यात आला. कौडगाव गावच्या हद्दीत एका युवकाने विनापरवाना लोखंडी सत्तूर बाळगून शालेय मुलांमध्ये दहशत करण्याचा प्रयत्न केल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायदा 1959 अंतर्गत कलम 4-25 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.